नमस्कार, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या ग्राउंड लेवलच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही आहे सिरसाळा या रेल्वे स्टेशनची इमारत आणि ही एंट्री गेट. या एंट्री गेटनं आपण आतमध्ये जाणार आहोत. येथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे या ठिकाणी मजूर काम करताना दिसत आहेत. या या ठिकाणी रेल्वे स्टेशनला मोटरसायकलची पार्किंग होणार आहे या ठिकाणी आणि आपण एंट्री गेटने आतमध्ये जात आहोत. तसेच या ठिकाणी प्रवाशांना बाहेर जाण्यासाठी आणि हे प्रवाशांना तिकीट काढण्यासाठीची खिडकी ही पाहत आहोत. ही सिरसाळा या रेल्वे स्टेशनची प्रवाशांना तिकीट काढण्यासाठीची खिडकी. या दिशेला रेल्वे प्लॅटफॉर्म हे पाहत आहोत. या दिशेला रूमा तसेच कॅन्टीनसाठी रूमा काढण्यात आलेल्या आहेत आणि या दिशेला हा वरती जाण्यासाठीचा मार्ग आणि या दिशेला पण दोन रूमा काढण्यात आलेल्या आहेत. चला तर मग आता आपण प्लॅटफॉर्मच्या कामाचा होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. हे प्रवाशांना खाली जाण्यासाठीच्या पायऱ्या, तसेच या बाजूला या पायऱ्या पाहत आहोत आणि या बाजूला एक आणि या साईडला हे जे पाहत आहोत या ठिकाणी अवजड वस्तू वरती आणण्यासाठीचा हे केलेले दिसत आहेत खप्पे. आणि या ठिकाणी हे पाहत आहात हा एक नंबर प्लॅटफॉर्म. या ठिकाणी या प्लॅटफॉर्मचं काम झालेलं आहे. खाली गेल्या एका महिन्याच्या अगोदर व्हिडिओ या ठिकाणी केला होता. या ठिकाणी हा भरावा केलेला नव्हता, आता भरावा केलेला आहे ह्या प्लॅटफॉर्मचा. हे पाहू शकतात, प्लॅटफॉर्मला कलर पण दिलेला आहे. चला आपण प्लॅटफॉर्मकडे जाणार आहोत. मित्रो, आपण प्लॅटफॉर्म एक वरती उभे आहोत आणि हा या ठिकाणी एका प्लॅटफॉर्मचं काम झालेलं आहे. याच्या बाजूला हा दुसरा, म्हणजे सिरसाळा या रेल्वे स्टेशनला एकूण दोन प्लॅटफॉर्म आणि तसेच या ठिकाणी एक आणि या प्लॅटफॉर्मच्या बाजूला एक, अशा या प्लॅटफॉर्मवरती दोन पटऱ्या आणि पलीकडल्या साईडला दोन पटऱ्या होणार आहेत. एकूण चार पटऱ्या होत झाल्या म्हणजे या ठिकाणी सध्याच्याला होतील आणि भविष्यात अजून दोन पटऱ्या व्हायचे चान्सेस या ठिकाणी आहेत. चला तर मग त्या प्लॅटफॉर्मच्या पलीकडील पटऱ्याची माहिती घेऊ. आपण दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहोत. एका महिन्या अगोदर आपण नोव्हेंबरमध्ये या ठिकाणचा व्हिडिओ शूट केला होता. या ठिकाणी हा भरावा करण्यात आलेला नव्हता, तसेच एक नंबरच्या प्लॅटफॉर्मचा पण भरावा केलेला नव्हता आणि काही काम राहिलेलं होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. हे पाहू शकतात. आणि आपण दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती हे भरावा पाहत आहोत. हे नवीन कामाचे अपडेट आहे डिसेंबरमधले. हे दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती ही या ठिकाणी एक पटरी हातरण्यात येणार आहे आणि भविष्यात अजून जर झालाच तर या ठिकाणी पण एक प्लॅटफॉर्म व्हायचे चान्सेस आहेत. आणि या प्लॅट प्लॅटफॉर्मच्या म्हणजे हा तिसरा प्लॅटफॉर्म होईल आणि याच्या बाजूला पण पटऱ्या हातरण्यात येतील असे चान्सेस आहेत. आणि हे पाहू शकतात या सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या ठिकाण कामाचा आढावा घेत आहोत. या ठिकाणी पूर्ण डोंगर कोरून या ठिकाणी पटरे आतरण्यात येणार आहेत. हे पाहू शकतात पूर्ण डोंगर फोडलेला आहे. हे आज आपण या ठिकाणी आढावा घेत आहोत. ही इमारत सिरसाळा या रेल्वे स्टेशनची. या रेल्वे स्टेशनपासून या दिशेला वडवणी रेल्वे स्टेशन तेहतीस किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच याच दिशेला बीड हे मुख्य असलेले रेल्वे स्टेशन पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच या दिशेला परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती आहे. मित्र हो, सिरसाळा या रेल्वे स्टेशनचा फायदा कोणकोणत्या गावाला होणार आहे त्या गावाची माहिती आपण घेऊ. या रेल्वे स्टेशनच्या समोरच अगदी न जवळ असलेलं ते म्हणजे वांगी हे या दिशेला सात किलोमीटर अंतरावरती. तसेच जैतापूर या या दिशेला दहा किलोमीटर अंतरावरती. तसेच कुंडी अगदी लगत असलेलं हे साडेतीन किलोमीटर अंतरावरती. तसेच मुंगी मुंगी या दिशेला साडेनऊ किलोमीटर अंतरावरती. तसेच सुकळी याच दिशेला नऊ किलोमीटर अंतरावरती, तसेच तपोवन या दिशेला सहा किलोमीटर अंतरावरती, तसेच तपोवनच्या बाजूलाच खामगाव म्हणून हे गाव सहा किलोमीटर अंतरावरती, तसेच औरंगपूर याच दिशेला औरंगापूर हे साडेचार किलोमीटर अंतरावरती आणि या दिशेला वाका हे गाव पाच किलोमीटर अंतरावरती, तसेच जेगाव हे या दिशेला तेरा किलोमीटर अंतरावरती आणि जे या रेल्वे स्टेशनला नाव देण्यात आलेलं आहे ते म्हणजे सिरसाळा. हे सिरसाळा हे गाव या दिशेला सात किलोमीटर अंतरावरती आहे. या सर्व गावांना या रेल्वे स्टेशनचा फायदा होणार आहे. nagar beed parali हा रेल्वे मार्ग मध्य रेल्वे विभाग सोलापूर मुंबई अंतर्गत या रेल्वे मार्गाचं काम चालू आहे आणि या कामाला या ठिकाणी थोडी गती कमी आहे, पण काम लवकरच पूर्ण होईल असं या ठिकाणी दिसत आहे. हे आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा घेत आहोत. ही इमारत आणि या दिशेला परळी वैजनाथ हे जे दिसत आहे या ठिकाणी पूर्ण खडी आतरण्याचं काम या दिशेला चालू आहे. मित्र हो, तुम्हाला परळी बीड नगर या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकतात. तसेच तुमच्या काही सूचना असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्या सूचनाला योग्य प्रकारे उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.